आणि हे पण खूप खुश आहेत आता. खूप मजा आली, पण आता आवाज नाही येते. आता इकडे मागे आहे तो American Falls आहे. रेनबो दिसतोय मागे. तर आता आपण आलेलो आहोत नायगारा फॉल्सच्या तिकडे. तर हे मागे दिसतंय ते सगळं पाण्याचा आवाज. मजा वाटतेय का बाबा? तुम्हाला आवडलं का? केवढा पाणी आहे ना.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. मी Swarada, Swarada इन अमेरिकामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आयुष्यभर आमच्यासाठी स्वप्न पाहणाऱ्या आईबाबांचं आज एक छोटंसं पण मनातलं खूप मोठं स्वप्न मी आज पूर्ण करणार आहे. तर कोणास ठाऊक तुमच्यापैकी अनेक लोकांचं पण हे स्वप्न असू शकतं. तर चला, आईबाबांबरोबर तुमचं पण आज हे स्वप्न पूर्ण करते. तर मेक शुअर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता. हो, तर आज मी तुम्हाला जगातील 7 नैसर्गिक अजुब्यांपैकी एक असलेल्या नायगारा फॉल्सला घेऊन चालली आहे. आणि प्लीज चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा हां. तर आम्ही निघालो आहे पिट्सबर्गमधून Niagara Falls बघायला. सध्या आम्ही पिट्सबर्गच्या ट्रिपवर आहोत. तर या नायगारा फॉल्सचं जे अंतर आहे ते पिट्सबर्गपासून जवळ आहे.
हे आलं म्हणजे नायगरा आलं ऑलमोस्ट.
त्यामुळे आम्ही विचार केला की पिट्सबर्गमध्ये राहून वन डे रिटर्न करता येईल Niagara Falls.
आता इकडनं 15-20 मिनिटातच येईल Niagara. आता नायगरा रिव्हर लागेल. हे रिव्हर आहे बरं का, एवढं मोठं दिसलं तरी.
ग्लास दिसतोय वा.
आणि तो वरचा ब्रिज बघ केवढा आहे.
ब्रिज पण.
हो,
हो, प्रचंड आहे. ती हे काय सगळा
तर बघा, आता लेफ्टला ही सगळी रिव्हर आहे.
मी प्रचंड आहे.
हो, exactly, Niagara Falls state park.
1885.
State park तेव्हा ते झालं असेल.
Niagara Falls state park हे अमेरिकेतलं न्यूयॉर्क राज्यातलं कॅनडाच्या बॉर्डरवर असलेलं एक अतिशय प्रसिद्ध आणि ऐतिहासिक स्टेट पार्क आहे. तर हे जे उद्यान आहे ते 1885 साली स्थापन झालेलं आहे आणि ते अमेरिकेतलं सगळ्यात जुनं असं स्टेट पार्क मानलं जातं.
खूप सुंदर दिसतंय ना फॉल मध्ये पण मस्त दिसतं ना. आपण आधी स्नो मध्ये पाहिलंय.
तर आता आपण आलेलो आहोत नायगारा फॉल्सच्या तिकडे. तर हे मागे दिसतंय ते सगळं पाण्याचा आवाज आहे आणि ह्यांना खूप आवडलेलं आहे, ते खूप एक्सायटेड झालेले आहेत. तर हे बघा, आपण आता पार्कमध्ये आलोय. माझ्या मागे सगळं दिसतंय हे पाणी आहे. हे बघा, आणि समोरच्या साईडला दिसतंय ते टोरंटो आहे, कॅनडा आहे आणि आपण आहोत आता अमेरिकेत आहोत. आणि हे एवढं असं फेसाळलेलं पाणी येत आहे, काय सुंदर आहे बघा. आणि केवढा जोर आहे या पाण्याला बघा. आणि इकडे असे सीगल्स भरपूर असतात. हे जे बर्ड्स आहेत हे खास इकडे नायगरामध्येच असतात भरपूर.
तर या उद्यानातनं आपल्याला 3 जगप्रसिद्ध धबधबे बघायला मिळतात. तर ते असे आहेत, जो एकदम जगप्रसिद्ध Horseshoe Falls म्हणजेच Niagara Falls आपण ज्याला म्हणतो आणि आपल्या डोळ्यासमोर जे येतं चित्र तो आहे इकडे. नंतर American Falls नावाचा अजून एक मोठा धबधबा आहे आणि ब्रायडल व्हेल फॉल्स नावाचा अजून एक धबधबा आहे. असे 3 प्रकारचे धबधबे तुम्हाला इकडे बघायला मिळतात. कॅनडाच्या साईडने हे खूप सुंदर दिसतं दृश्य, पण आज आपण अमेरिकेच्या साईडने बघणार आहे, कारण कॅनडाच्या साईडने बघायला तुमच्याकडे त्या व्हिसा असावा लागतो. पण अतिशय सुंदर दिसतं. आणि हां, आज आपण काय काय करणार या व्हिडिओमध्ये, तर मेड ऑफ the mist करणार आहे. तर
लहान काय का?
कुठलं?
लहान.
ओके, सो ते कॅनेडियन साईड आहे आणि आपलं ब्लू आहे. सो आपल्याला पण ते करायचंय मेड ऑफ the mist. तर त्या आता बोट सगळे आतपर्यंत जातात फॉल्सच्या तिकडे.
ही एक बोट राईड असते की जी आपल्याला म्हणजे सगळ्याच पर्यटकांना अगदी त्या हॉर्सशू फॉल्सच्या पर्यंत जवळ जाऊन आपल्याला दाखवून आणते. आणि आपल्याला या बोट राईडमध्ये American Falls पण बघायला मिळतात. तर अतिशय सुंदर नजारा असतो. तर तुम्ही पण आमच्याबरोबर हा सगळा नजारा एन्जॉय करा आणि कमेंट्समध्ये मला कळवा तुम्हाला हे आवडतंय का आणि कसं वाटतंय डोळ्याला हे सगळं दृश्य बघून. तुम्हाला पण इथे यावंसं वाटेल का आणि कधी प्रत्यक्ष बघावंसं वाटेल का आणि थोडंफार प्रत्यक्ष बघायचा पण आनंद मिळतोय का तुम्हाला, मला प्लीज कमेंट्समध्ये कळवा.
नाही असतात हॉट एअर बलून मध्ये.
बापरे.
ते बघा, ते वरनं खाली येतोय तो.
हा.
जर तुम्ही नायगारा फॉल्सला येणार असाल तर तुम्हाला चांगलं जेवण पाहिजे असेल बुफे इंडियन, तर जायका नावाचं एक खूप भारी रेस्टॉरंट आहे. हे आता माझ्या मागे दिसते तुम्हाला तिथे. तर आपण तिकडे जाऊन मस्त आता बुफे घेऊयात. 12 वाजता ओपन होतं, आता 12:15 झालेत. सो आम्ही एकदम पहिलेच आहोत.
म्हणतात ना, एकदम एक्साइट होऊन कधी जाऊ नये, कारण की नशीब मग खराब होतं आपलं, नशीब फुटकं निघतं. तर आज नेमकं इकडे बुफे नव्हता, तर आम्हाला सगळं अलाकार्ट ऑर्डर करावं लागलेलं. पण यांची टेस्ट अतिशय सुंदर असते, म्हणजे जणू काही तुम्ही एखाद्या ढाब्यावर बसून खाताय असं वाटतं.
इकडे सगळं बुफे असतं.
आम्हाला तरी भरपूर आवडतं. पण त्यांचा बुफे तुम्ही लाईक शनिवार किंवा रविवारच मिळतो, मोस्टली सीझनप्रमाणे असतो.
तर ती आम्हाला खूप डिसअपॉइंटमेंट होती, पण ठीक आहे, ॲटलिस्ट आम्हाला अलाकार्टमध्ये पाहिजे ते मिळालं ऑर्डर करून, तर त्याच्यामुळे आम्ही खुश होतो. तर आम्ही पिट्सबर्गमधनं खूप सकाळी लवकर निघालेलो, नाश्ता वगैरे केलेला, पण जेवायला इथंच यायचं होतं, त्याच्यामुळे त्या बेतानेच निघालेलो. तर आधी त्यांना फक्त एक झलक दाखवली की नायगारा फॉल्समध्ये आलो आहे तर तुम्हाला कसं वाटतंय, कारण इकडे पार्किंगचा थोडा प्रॉब्लेम असतो, गाडी शोधायला पार्क करायला थोडं अवघड असतं. तर त्याच्यामुळे मी पटकन आईबाबांना घेऊन हे जरा एक झलक दाखवली की काय काय आहे ते, आणि भरपूर मनसोक्त फोटो काढू दिले त्यांना. आणि मग आता जेवून आम्ही परत हे मेड ऑफ the mist करायला आलेलो.
तर आपण आता चाललेलो आहोत मेड ऑफ the mist करायला, म्हणजे वॉटरफॉलच्या आतमध्ये चाललेलो आहोत. हे खूप पॉप्युलर अट्रॅक्शन आहे नायगारा फॉल्सचं आणि हा ब्रिज आहे तुम्हाला समोर दिसतोय तो. पाणी केवढं सुंदर आहे बघा कलर, आणि समोर कॅनडा आहे. तर आता मेड ऑफ the mist करणार आहे. आमच्या मागे जी बोट आहे त्याच्यावर जाणार आहे. आणि I think आता अमेरिकन साईडवाल्यांना पण गुलाबीच दिलेले आहे, जे पॉन्चो असतात रेनकोटसारखं, आणि ऑल the way आतमध्ये जाणार आहे धबधब्यामध्ये. पॉन्चो आणि ते सगळं रेनकोट. आणि आता सीझन केवढं छान आहे.
तर आपण आता बोटीवर आलेलो आहोत आणि राईड चालू झालेली आहे. तर तुमच्या डोळ्यासमोर जो येतोय तर तो आहे American Falls. तर अतिशय सुंदर दिसतो हा American Falls, तुम्ही बघताय. एकदम खडकांवरनं कोसळणारा आणि अतिशय सुंदर आणि एकदम असा छान डौलदार आणि तोऱ्यात आहे हा धबधबा. बघा तुम्ही, तुम्हाला डोळ्यांनी अंदाज येऊ शकतो की केवढा हा असा मस्त बहारदार धबधबा आहे. आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे की हा आपल्याला डोळ्यांनी मनसोक्त बघता येतो आणि छान एन्जॉय करता येतो. ह्याचा जोर आणि पाण्याचा प्रवाह त्या मानाने थोडा कमी आहे, त्याच्यामुळे आपण हा उघड्या डोळ्यांनी बघू शकतो. आता तुम्ही पुढे जेव्हा व्हिडिओमध्ये बघणार आहात तेव्हा तुम्हाला मी आत्ता काय बोलते त्याचा अंदाज येईल. आणि पुढे गेल्यावर जो Horseshoe Falls आहे, जो खरा नायगारा धबधबा म्हणून ओळखला जातो, तिथं गेल्यावर तुम्हाला डोळेसुद्धा उघडे ठेवता येणार नाही. आणि इतकं पाण्याचं असं मस्त तुषार आणि इतकं अंगावर येत असतं की मला लिटरली काही म्हणजे काहीच सुचणार नाही आणि डोळे पण उघडे ठेवता येणार नाही. तर आज आम्हाला परत रेनबो दिसलेला आहे. तर रेनबो दिसला की आपण म्हणतो ना लकी आहे असं वाटतं आपल्याला. तर आजचा हा दिवस आम्हाला लकी ठरलेला आहे आणि एक सोडून दोन दोन रेनबो दिसलेले आहेत. तर आता तुमच्या डोळ्यासमोर बघा, हा पूर्णपणे जो दिसतोय तो American Falls आहे. अतिशय सुंदर मस्त त्याचे खडक, रेनबो, छान हिरवं निळं पाणी आणि हे सगळं बोटीतनं आपण एन्जॉय करतोय. तर तुम्ही पण एन्जॉय करताय ना माझ्याबरोबर? आता तुम्ही फक्त हा पाण्याचा खळखळाट आणि हा एकदम मस्त धबधबा फक्त एन्जॉय करा.
Providing excellent maneuverability in all situations. The throttle allows to rotate 360.
Rise forever.
Rainbow दिसतोय मागे. तर आता 3, 2, 1 मध्ये तुम्हाला दाखवते.
James V. Glynn is named for the chairman and chief executive officer of Maid of the Mist. Glynn joined the company in 1950 as a ticket seller. During his tenure, Maid of the Mist expanded operations, achieving tenfold growth. In 2020, in his 70th year with the Maid of the Mist, the company announced the naming of the vessel James V.
I
Glynn in his honor.
इकडे फोटो, इकडे सगळे या, इकडे फोटो काढतायत. हा असं नको, इकडे मागे या. बाबा मागे या ना.
तर काय खास आहे असं या नायगारा फॉल्समध्ये किंवा जे American Falls तुम्ही आत्ता बघितले त्याच्यामध्ये? तर दर सेकंदाला प्रचंड प्रमाणात पाणी खाली कोसळतं. त्यामुळे त्याचा आवाज आणि धुकं म्हणजे जे मिस्ट म्हणतात, तर ते खूपच प्रभावी असतं. कैक मैलावरून लांबून तुम्हाला दिसतं. आणि धबधब्याच्या जवळ उभं राहिलं ना, की लिटरली तुम्हाला निसर्गाची ताकद आणि त्याचं काय म्हणतात भारदस्तपणा कळतो. तर आता आपण आलेलो आहोत Horseshoe Falls, जो सर्वात मोठा आणि भव्य फॉल्स आहे तिथे.
अजून एक रेनबो दिसतोय. वाव, आवडलं का? मज्जा वाटतेय का? बाबा तुम्हाला आवडलं का? केवढा पाणी नाही बघ, आणि तो फॉल दिसतच नाही एवढ्या जवळनं. ओ एवढा फोर्स आहे ना.
स्वतःच्या इच्छा, हौस, स्वप्न नेहमी आईबाबांनी आमच्यासाठी काय म्हणतात कॉम्प्रोमाइज केलं आणि आमचं आयुष्य खूप सुंदर केलं, माझं आणि माझ्या भावाचं. पण आज त्या प्रचंड धबधब्याच्या समोर त्यांना उभं राहून त्यांच्या डोळ्यात दिसणारा जो आनंद, समाधान बघून मला इतकं छान वाटलं आणि एकदम कृतकृत्य वाटलं लाईफ माझं. ऑफकोर्स Niagara Falls तर असं शब्दात वर्णन करता येण्यासारखं नाही आहे सौंदर्य त्याचं, पण त्याच्याहूनही सुंदर वाटलं ते आईबाबांच्या चेहऱ्यावरचं निखळ हसू.
It's a good time to let you know that we just stood before 600,000 gallons or 2.3 million liters of water pouring over the falls per second.
तर खूप मजा आली, पण आता आवाज नाही येते. आता इकडे मागे आहे तो American Falls आहे
That rush is what makes Niagara Falls one of the world's largest sources of clean hydroelectric power, providing up to
आणि हे पण खूप खुश आहेत आता.
तर Niagara फॉल्समध्ये बघण्यासारखं काय काय आहे, तर इथे Maid of the Mist, Cave of the Winds, observation tower आणि वॉकिंग ट्रेल्स आणि गार्डन्स आहेत.
2.5 million kilowatts.
तर असे वेगळे वेगळे पॅकेजेस असतात की ज्याचं तुम्हाला तिकीट खरेदी करावं लागतं आणि ते तिकीट घेऊन तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा आनंद घेऊ शकता. तर आपण व्हिडिओमध्ये आता पुढे ऑब्झर्वेशन टॉवरच्या तिकडे पण जाणार आहे की जिथनं आपल्याला अगदी धबधब्याच्या 5 फुटावरनं कसं नयनरम्य दृश्य दिसतं आणि काय त्याचा जोर आहे हे पण आपल्याला कळेल. तर आतापर्यंत आपण मेड ऑफ the mist बघितलं की ज्याच्यामधनं आपल्याला सगळे फॉल्स जवळनं वगैरे बघता आले. तर आता हे कॅनडा आणि अमेरिकेच्या सीमेवर आहे. तर हाच तो मी ऑब्झर्वेशन टॉवर म्हणत होते की जिकडनं तुम्हाला अतिशय जवळून याचा आनंद घेता येतो. तर खूपच सुंदर दृश्य असतं. आणि हे बघा, मगाशी आपण खाली होतो, तर आपण आता ते वरनं बघूयात. तर एवढ्या जवळ आपण धबधब्याच्या गेलो होतो मगाशी, तर त्याच्यामुळे खालनं समोरून काहीच दिसत नव्हतं. पण ऑफकोर्स हे कॅनडाच्या साईडने अगदी हॉर्सशू म्हणजे अर्धगोलाकार आकाराचा आपल्याला धबधबा पाहता येतो त्या साईडनी. तर त्याच्यामुळे खूप लोकं म्हणतात की कॅनडाच्या साईडने पण एकदा आयुष्यात बघायला पाहिजे. तर कधी मिळाला चान्स तर नक्कीच तुम्हाला त्या साईडने पण दाखवेन मी कसा दिसतो हा धबधबा. तर दिवसाला इकडे लाखो पर्यटक येत असतात आणि या नायगारा फॉल्सशी अनेक भावना पण जोडलेल्या आहेत, कारण हे एक स्वप्नपूर्तीचं प्रतीक मानलं जातं. आयुष्यात एकदा तरी पाहावं असं हे ठिकाण आहे आणि निसर्गासमोर माणूस किती लहान आहे ह्याची पण जाणीव करून देणारा हे स्थान आहे असं पण म्हणायला काही हरकत नाही. आणि तुम्हाला याबद्दल काय वाटतंय हे तुम्ही मला जरूर कमेंट्समध्ये कळवा आणि कसा वाटतोय हा धबधबा हे पण मला सांगा. आणि म्हणूनच आईबाबांसारख्या पिढीसाठी Niagara Falls पाहणं हे केवळ फिरणं नसून तर आयुष्यभराचं एक स्वप्न म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. आई-बाबा, तुमचे स्वप्न पूर्ण करणं तर हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा भावूक आणि अभिमानाचा क्षण आहे.
पण तुम्ही जे आमच्यासाठी काही केलं आहे त्याच्यापुढे हे खूपच लहान आहे. पण तरी पण तुमच्या डोळ्यातला आनंद बघून खूप समाधान झालं आणि आज काहीतरी जिंकल्याचं एक फील आलं. तर हा होता आजचा व्हिडिओ. आता आपण जाऊया जेवायला, कारण संध्याकाळी पिट्सबर्गला पोचल्यावर तिकडची रेस्टॉरंट सगळी बंद होतील. तर ऑन the vetch आम्हाला एक ॲपलबीज नावाची इकडे अमेरिकेत चेन आहे रेस्टॉरंटची, तर तिकडे व्हेज काहीतरी मिळेल अशा आशेने आम्ही 9 वाजायच्या आत खाऊन घ्यायचा प्रयत्न करणार आहे.
तेच ते इमिग्रेशन आणि सगळं करून.
तर होपफुली आम्हाला चांगलं काहीतरी खायला मिळेल. ऑफकोर्स आम्ही व्हेजिटेरियन आहोत, तर थोडे खूप कमी ऑप्शन्स अवेलेबल असतात बाहेर पडल्यावर. पण तरी पण आम्हाला चांगलं म्हणजे थोडे व्हेजिटेरियन बोल्स मिळाले. थोडं त्यांना रिक्वेस्ट करून कस्टमाइज करूनच असं बनवून घेतलेलं. पण ओव्हरऑल त्यांचं इतकं समाधान झालेलं आणि सकाळी एकदम छान मस्त जेवण झालेलं जायकामध्ये पंजाबी स्टाईलचं. तर त्याच्यामुळे ते तसं खुश होते आणि त्या मानाने ते खूपच ॲडजस्ट करतायत खाण्यापिण्याचं. तर अशी व्हिडिओची शेवट हा सुंदर गोड खाण्याने डेझर्टनी केला. तर हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कळवा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.